त्याला ते दिवस आठवत होते जेव्हा तो त्याच्या आजीसोबत तिच्या निधन पावलेल्या मैत्रिणीच्या घरी पोहोचला होता. आजीची मैत्रीण शहरापासून इतक्या लांब एका छोट्याशा गावामध्ये राहत होती. आई वडिलांच्या अपघाती मृत्यूनंतर आजीने त्याला स्वतः सांभाळलं होतं. गावात असलेल्या जमिनीमधून इतके पैसे नक्कीच यायचे की ज्यामुळे घरामध्ये कधीच आर्थिक टंचाई अडचण जाणवली नाही. फक्त एक आजी होती जिच्या तोंडामध्ये फक्त एकच वाक्य असायचं, या घरामध्ये एका सुनबाईची खूपच कमी आहे. तेव्हा तो हसून तिचं ते बोलणं उडवून लावायचा. खरं तर त्याला अजूनपर्यंत त्याच्या योग्यतेची जीवनसाथी मिळाली नव्हती, परंतु जेव्हा तो आजीच्यासोबत गावाला गेला तेव्हा त्याच्या आयुष्याने एक नवीन वळण घेतलं. आजीच्या मैत्रिणीची नात आजीला खूपच आवडली आणि मग जबरदस्तीने त्या कुर्बानीचा त्याला बकरा बनवला गेला. शहरात परत येताना लग्नाच्या शालूमध्ये ती देखील त्याच्यासोबत आली होती. निलेशने त्याची बायको कशी असावी, त्याच्या बायकोबद्दल ज्या अपेक्षा ठेवल्या होत्या त्या सगळ्या अपेक्षा धुळीला मिळाल्या होत्या. निलेशने गावात असतानाच विचार केला होता की तो कधीही तिला बायकोचा दर्जा देणार नाही. तो एक सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे त्याला उठण्याची काहीच घाई नव्हती. तो दहा वाजेपर्यंत झोपूनच राहिला आणि दहा वाजल्यानंतर जेव्हा त्याची झोप पूर्ण झाली तेव्हा तो फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये निघून गेला. जेव्हा बाहेर आला तेव्हा त्याचा ब्लॅक कलरचा शर्ट बेडवर पडलेला होता. याचा अर्थ आज त्याला ब्लॅक कलरचा शर्ट घालायला सांगितला जात आहे. आता तो तिनेच प्रेस केलेले कपडे घालत होता. जेव्हा तिने बनवलेला चहा पिऊ शकत होता, तिने बनवलेलं जेवण जेवत होता, मग तिने प्रेस केलेले कपडे घालण्यामध्ये देखील काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु एक गोष्ट त्याला अजूनपर्यंत समजत नव्हती की त्या मुलीला कसं काय समजतं की तो कोणत्या वेळेला उठला आहे आणि मग नेमका त्याच वेळेला ती बरोबर शर्ट बेडवर आणून ठेवते. किंवा जेव्हा कधी त्याचं डोकं दुखत असतं किंवा त्याचा चहा पिण्याचा मूड असेल तेव्हा ती न सांगता त्याच्यासाठी चहा बनवून घेऊन येते. खरं तर तो नवऱ्यासारखा असा कोणताही हुकूम सुनावणारा नव्हता की ज्यामुळे बायको त्याची गुलाम होईल, परंतु ती मात्र स्वतः तिला न सांगताच त्याची सगळी कामं करत होती. ती एक चांगली बायको असल्याचे सगळे कर्तव्य पार पाडत होती, परंतु तरी देखील तो मात्र तिला स्वीकारू शकला नाही, कारण की ती गावातली मुलगी होती आणि तो शहरातला. तिच्यामध्ये तो विश्वास आणि ती योग्यता नव्हती जी योग्यता, जो विश्वास त्याला त्याच्या बायकोमध्ये असायला पाहिजे होता. ती सुंदर आहे, परंतु सौंदर्यच तर सर्व काही नसतं ना, आणि नाही सौंदर्यासोबत पूर्ण आयुष्य घालवलं जाऊ शकतं. प्रत्येक मनुष्याप्रमाणे त्याला देखील सौंदर्य अट्रॅक्ट करत होतं, परंतु याचा अर्थ असा नाही की एका माणसाला सुंदर बनवण्यासाठी शरीरच पुरेसं आहे. शरीराशिवाय देखील आणखी खूप साऱ्या गोष्टी माणसाला सुंदर बनवतं. केस विंचरून तो खाली निघून गेला. तेव्हापर्यंत तिने नाश्ता लावलेला होता. नाश्ता करून असाच हॉलमध्ये वर्तमानपत्र घेऊन बसला. सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे डोकं अगदी फ्रेश होतं. तसं तर त्याला वर्तमानपत्र वाचण्याचा असा काही छंद नव्हता आणि नाही सवय होती, परंतु असंच टाइमपास करण्यासाठी तो वर्तमानपत्राच्या हेडलाईन्सवर नजर फिरवू लागला. सुट्टीच्या दिवशी त्याचा असा काही खास कार्यक्रम नसायचा. तो नेहमीच सुट्टीचा दिवस घरी घालवायचा.
त्याने त्याचे सगळे स्वप्न त्याच्या होणाऱ्या बायकोसाठी मनामध्ये साचवून ठेवले होते, परंतु आता त्याची सगळी स्वप्न तुटून गेली होती. आजी परत यायला अजून एक आठवडा बाकी होता. अचानकच वर्तमानपत्र वाचता वाचता त्याला जाणवलं की त्याला कोणीतरी पाहत आहे. त्याने नजर वर करून इकडे तिकडे पाहिलं, परंतु त्याला कोणीही दिसलं नाही. मग पुन्हा एकदा वर्तमानपत्र वाचू लागला, परंतु काही वेळानंतर पुन्हा त्याला जाणवलं जणू काही त्याला कोणीतरी एक टक पाहत आहे. या वेळेला त्याने पुन्हा एकदा इकडे तिकडे पाहिलं आणि मग समोर पाहिलं. तेव्हा त्याला समजलं की ती मुलगी किचनच्या खिडकीतून, जी खिडकी बाहेर हॉलमध्ये उघडली जाते, त्या खिडकीतून हळूहळू लपून छपून त्याला पाहत आहे. तिची चोरी पकडली गेली होती, त्यामुळे कदाचित ती आता त्या खिडकीजवळून गायब झाली होती. त्याला थोडंसं विचित्र वाटलं. दोन दिवसांपूर्वी जेव्हा तो सकाळच्या गाढ झोपेत होता, अचानकच एका आवाजाने त्याला जाग आली. तेव्हा त्याने चादरीतूनच पाहिलं, तेव्हा ती मुलगी हाताची घडी घालून त्याला अगदी निरखून पाहत होती. त्याला खूप मोठा धक्का बसला. मग तो चादरीच्या आतूनच डोळे उघडून त्या मुलीला पाहू लागला, जी त्याला सारखी एक टक पाहतच होती. तिला माहीत नव्हतं की तो देखील तिला पाहत आहे, परंतु जर तिला माहीत असतं तर कदाचित ती हडबडून बाहेर निघून गेली असती. तो सकाळी खूप वेळपर्यंत तिच्याबद्दल विचार करत राहिला. आज पुन्हा एकदा ती त्याला अशाच प्रकारे निरखून पाहत होती. काय ती नेहमीच अशाच प्रकारे मला निरखून पाहत असते? जेव्हा तो चहा पित असतो किंवा जेव्हा कधी तो जेवत असतो, पण का? याचं उत्तर त्याला काही सापडत नव्हतं. परंतु त्यानंतर त्याला स्वतःमध्ये काहीतरी चेंज जाणवू लागला की तो आता वर्तमानपत्र अजिबातच वाचू शकत नव्हता. माहीत नाही का, पुन्हा एकदा त्याला त्याचं लक्ष वर्तमानपत्रात केंद्रित करता येत नव्हतं. तो याच विचारामध्ये हरवलेला होता की इतक्यातच ती त्याच्या जवळ आली. तिच्या कपड्यातून येणारा सुगंध त्याला त्याच्या जवळ येत असल्याचं जाणवत होतं. तिने इतका परफ्यूम मारला होता जणू काय तिने त्या परफ्यूमने आंघोळ केली आहे. सोबतच तिने कपडे देखील खूप चांगले घातले होते. तिने चहा आणला होता. त्याने अगदी निरखून हेमांगीकडे पाहिलं, जणू काय तिला त्याला काहीतरी सांगायचं आहे. त्याने विचारलं, काही पाहिजे का? नाही. ती बोलता बोलता अचानकच शांत झाली आणि मग निलेशने चहा उचलून प्यायला सुरुवात केली. परंतु हेमांगी त्याच्याजवळच उभी राहिली आणि मग बोलू लागली, मी काय म्हणते, आपण बाहेर जाऊया का? तिच्या मनातलं तिच्या ओठांवर आलं होतं. निलेशने चहा पुन्हा टेबलवर ठेवला आणि अगदी हैराण होऊन तिला पाहू लागला. कुठे? नाही, मी काय म्हणते म्हणजे माझ्या बोलण्याचा असा अर्थ आहे की वातावरण खूप चांगलं आहे, त्यामुळे विचार केला की कुठेतरी बाहेर जाऊया. जसं पिक्चरमध्ये हिरो हिरोईन बाहेर जातात ना. ती तिच्या लांब वेणीसोबत खेळत लाजत ती हे सर्व बोलत होती. ओहो, किती मोठा गैरसमज आहे ना मॅडमचा. मी तर हिरो वाटतोच, पण माहीत नाही तू स्वतःला कोणत्या पिक्चरची हिरोईन समजतेस.
चहाचा एक घोट पीत दबलेल्या आवाजात हसत तो बोलू लागला. म्हणाला, नाही, मी जरा बिझी आहे. निलेशने अगदी तिरस्कारानेच तिला उत्तर दिलं आणि मग तिच्या चेहऱ्यावर उदासपणा पाहिला. ज्या चेहऱ्यावर काही क्षणापूर्वी आनंदाचे रंग विखुरलेले होते, आता उदासपणा होता. तिने जाणून बुजून नजर चोरली आणि मग धावतच आतमध्ये निघून गेली. त्याला माहीत होतं की आता ती किचनचा एखादा कोपरा पकडेल आणि तिचा रडण्याचा छंद पूर्ण करेल. निलेश खूप वेळपर्यंत तिथेच हॉलमध्ये बसून राहिला. मग आतमध्ये येऊन टीव्ही लावून बसला आणि मग इकडे तिकडे नजर फिरवू लागला. कुठे गेली दिसतच नाही. त्याला तिला पाहायचं होतं आणि मग मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि मग पाणी पिण्याच्या बहाणाने तो किचनमध्ये निघून गेला. तिथे देखील ती त्याला दिसली नाही. मग काही विचार करून तो पुन्हा खोलीत गेला, परंतु ती तिथे देखील नव्हती. असंच शोधता शोधता तो एका खोलीच्या जवळून जात होता की आतून त्याला कोणाच्या तरी हुंदक्यांचे आवाज ऐकून त्याची पावलं तिथेच थांबली. दाराला कान लावून तो ऐकू लागला. ती स्वतःशीच बोलत होती, देवा, माझ्यासोबत हे असं नेहमी का घडतं? तू इतक्या मोठ्या जगाचा सुखकर्ता आहेस, मग एक छोटंसं सुख देखील मला मिळू शकत नाही का? तू तर सर्वात मोठा आहेस ना, जे हवं ते तू करू शकतोस ना, सर्व अधिकार तुझ्याकडेच आहेत ना, मग माझ्यासोबत असं का करतोस? ती देवाकडे तक्रार करत होती. मी पूर्ण आयुष्य तुझ्याकडे काहीच मागितलं नाही, तुझी सेवा केली आहे आणि त्या सेवेचं तू मला हे फळ देणार आहेस. मला माझ्या सेवेचं फळ दे, मला तुझ्याकडून काहीच नको. भलेही शेवटी तू मला काही देऊ नकोस, परंतु यावेळेला तुझ्या दारावरून मला रिकाम्या हाताने पाठवू नकोस. ती देवाकडून तिच्या सेवेचं फळ मागत होती. देवाला तिची इच्छा सांगत होती. एका लहान मुलाप्रमाणे दिलेली वस्तू परत मागत होती. ती हे देखील विसरून गेली होती की ती एक साधारण माणूस आहे. माणूस पण कसा असतो ना, अगदी मोठ्या रुबाबात देवाची सेवा करतो आणि मग जेव्हा गरज पडते तेव्हा त्याच सेवेचा हिशोब मागायला सुरुवात करतो. माहीत नाही ती काय मागत होती. शेवटी ती अशी कोणती वस्तू होती जी वस्तू ती देवाकडून इतक्या विनवण्या करत मागत होती. निलेश त्या दारावरून बाजूला झाला आणि पुन्हा जाऊन सोफ्यावर बसला. माहीत नाही का त्याला तिचं ते रडणं आवडलं नाही. आता त्याला त्याच्या वागण्यावर पश्चाताप होत होता. शेवटी त्याने तिचं बोलणं का नाही मान्य केलं? काय झालं असतं जर तो तिच्यासोबत बाहेर फिरायला गेला असता? तसंही ती कुठे त्याच्या आयुष्यभराची जीवनसाथी होती? काही दिवसांसाठीच तर या घरामध्ये आहे. एक गोष्ट तर त्याने सुरुवातीपासूनच त्याच्या डोक्यामध्ये अगदी फिट केली होती की आजी येताच तिने आणलेलं हे गिफ्ट तिला परत देईल. त्यामुळेच नेहमी तिला पाहून तो विचार करायचा की ती या घरामध्ये कायमस्वरूपी नाही. ती ही मुलगी नाही जिच्यासोबत त्याला त्याचं पूर्ण आयुष्य घालवायचं आहे आणि नाही तो तिच्यासोबत पूर्ण आयुष्य घालवू शकत होता. त्याच्या आतमध्ये तिच्याबद्दल काहीच फिलिंग्स नव्हत्या. उलट तो कन्फ्यूज होत होता. तिचा गावठी चेहरा पाहून तो खूप कन्फ्यूज व्हायचा. त्याला खूप तिरस्कार वाटायचा.
आली मोठी गावावरून माझ्यासोबत या शहरात. आता हेमांगी पायऱ्या उतरून खाली येत होती. त्याने अगदी निरखून तिचा चेहरा पाहिला, ज्या चेहऱ्यावर नाही कोणते अश्रू होते आणि नाही काही टेन्शन दिसत होतं. याचा अर्थ ती मुलगी तिची कमजोरी त्याच्यापुढे दाखवू इच्छित नव्हती. ऐक, जेव्हा ती किचनमध्ये जाऊ लागली तेव्हा त्याने तिला आवाज दिला, आज जेवण बनवू नकोस, आपण बाहेर जाऊन जेवू. काय आपण? तिने विचारलं. हो हो आपण, म्हणजे आपण दोघे, ओके? ती हसली. आणि हां, कपडे जरा चांगले घाल. जर अशा कपड्यांमध्ये बाहेर माझ्यासोबत आलीस तर सर्वजण तुझ्यावर हसतील, तुझा मजाक उडवतील. हो, ती देखील हसत हसत खोलीमध्ये निघून गेली. माहीत नाही का या वेळेला निलेशला स्वतःच्या आतमध्ये थोडी शांतता जाणवत होती. त्याला तर त्याच्या आयुष्यात हेच पाहिजे होतं, परंतु या अशा प्रकारे अजिबातच नाही. त्याला त्याच्या बायकोचा हात पकडून रस्त्यावरून पायी चालायचं होतं, हॉटेलमध्ये डिनर करायचा होता. त्याने एक आयडियल म्हणून स्वतःसाठी एका वेगळ्याच बायकोची अपेक्षा केली होती, परंतु या अशा प्रकारच्या बायकोची अजिबातच नाही. ते दोघेही पाच वाजताच घरातून बाहेर निघाले आणि तीन तासानंतर पुन्हा परत आले. तो थकला होता, त्यामुळे थोडासा आराम करण्यासाठी स्वतःच्या खोलीत निघून गेला. आणि मग एके दिवशी त्या वेड्या मुलीने त्याच्या आवडीचा काळा शर्ट जाळून टाकला. ती अगदी सहजरित्या तो शर्ट लपवू देखील शकली असती, परंतु ती हुंदके देत त्याच्यासमोर रडू लागली आणि बोलू लागली, मला तुमची माफी मागायची आहे, मी तुमचा आवडीचा काळा शर्ट जाळला आहे. त्यावर तो बोलू लागला की यामध्ये इतके अश्रू वाहण्याची काय गरज आहे, आणि ते देखील मगरमच्छचे अश्रू. त्यावर ती बोलू लागली, नाही नाही, खरंच माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, त्यासाठी मी तुमच्याकडून माफी मागते. तो बोलू लागला, तू ही गोष्ट अगदी आरामात लपवू शकली असतीस. काळ्या रंगाचे आणखी खूप सारे शर्ट्स माझ्याजवळ आहेत आणि मी प्रत्येक शर्टचा हिशोब ठेवत नाही. मग तू इतकी मोठी चूक मला का सांगितलीस? मी तुमच्यासोबत खोटं बोलू शकते, परंतु देवासोबत खोटं बोलू शकत नाही. तुमच्यासोबत खोटं बोलून मी वाचू शकते, परंतु मी देवासोबत खोटं कसं बोलू? त्याला सर्व काही ठाऊक आहे ना? तेव्हा त्याला एक जोरदार झटका बसला. कशी वेडी मुलगी आहे ही, या जगामध्ये अशा मुली देखील असतात. तो पूर्ण रस्ता त्याच मुलीबद्दल विचार करत राहिला. तो जेव्हा त्याच्या मित्रांच्या तक्रारी ऐकायचा तेव्हा त्याचे मित्र त्यांच्या बायकांबद्दल किती चित्रविचित्र तक्रारी करायच्या. तो तेव्हा हैराण व्हायचा की यामध्ये कोण बरोबर आहे, ही अडाणी गावातली मुलगी की त्या शिकलेल्या सुशिक्षित मॉडर्न मुली, ज्या स्वतःच्या नवऱ्यांवर हुकूमत गाजवत होत्या, ना जेवण बनवायच्या आणि नाही मुलांना सांभाळायच्या. प्रत्येक वेळेला फक्त मेकअप करण्यामध्ये व्यस्त असायच्या, अगदी हसून हसून परपुरुषांसोबत बोलायच्या. त्याला अशा प्रकारच्या स्त्रिया थोड्या विचित्रच वाटायच्या, परंतु त्याने त्याच्या आयुष्यात एका वेगळ्याच मुलीचा विचार केला होता. एक अशी मुलगी जी आजपर्यंत त्याने कधी पाहिली नसेल.
त्या अशा बायका होत्या ज्या त्यांच्या नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आक्षेप घ्यायच्या आणि ही एक अशी मुलगी होती, जर तिला सांगितलं की रात्री उजेड असतो आणि दिवसा अंधार तर ती नवऱ्याच्या होला हो करेल. ही मुलगी तर स्वतःच्या नवऱ्याला अगदी पती परमेश्वर मानत होती. त्या मुलीसोबत राहून त्याला तीस दिवस झाले होते आणि त्या तीस दिवसांमध्ये त्याला समजलं होतं की ती मुलगी कधीही खोटं बोलत नाही, विनाकारण कोणत्याही कामाशिवाय ती काहीच बोलत नाही. आता देखील ती फरशीवर झोपलेली होती. तिने कधीच असं म्हटलं नव्हतं की मला माझा अधिकार पाहिजे, बेडवर झोपणं हा माझा अधिकार आहे, माझा हक्क आहे. ती नेहमीच रात्री झोपण्यापूर्वी कोणता तरी विचित्र विषय घेऊन त्याला प्रश्न विचारायची आणि तो फक्त हां हं किंवा कधी कधी रागामध्ये तिचं ते बोलणं अगदी धुडकावून लावायचा. परंतु ती मात्र कधी त्याच्या त्या रागावर नाराज झाली नव्हती. आज देखील ती नेहमीप्रमाणे शांतपणे फरशीवर झोपली. त्याला नेहमी रात्री त्या मुलीचं बोलणं अजिबात आवडत नव्हतं. परंतु विचित्र गोष्ट ही होती की जेव्हा ती मुलगी काही बोलायची नाही तेव्हा तो खूपच बेचैन व्हायचा. आणि जेव्हा एके दिवशी त्याने विचारलं की तू नेहमी हेच कपडे घालतेस का, तेव्हा तिने उत्तर दिलं की माझ्याजवळ एवढेच कपडे आहेत आणि बाकीचे आहेत ते मळलेले आहेत. किती कपडे आहेत तुझ्याजवळ? चार. तिने अगदी शांततेत उत्तर दिलं. तिचं उत्तर ऐकून तो हैराण झाला. ज्या मुलीच्या नवऱ्याला इतका चांगला पगार आहे त्या मुलीकडे कॉटनचे फक्त साधे चार ड्रेस. ही गोष्ट त्याला खूपच विचित्र वाटली. त्याच्याजवळ अगदी ढीगभर कपडे होते आणि तिने मात्र त्याच्याकडे कधी कपड्यांची मागणी देखील केली नाही. का मागितलं नाही? तिने मागायला पाहिजे होतं, हा तिचा अधिकार होता. तू हे मला आधी का नाही सांगितलंस? तो अगदी दुःखाने तिला विचारू लागला. हां, ते मला असं फक्त असंच आठवलं नाही. अच्छा ठीक आहे, उद्या आपण शॉपिंगसाठी जाऊया, मग तू तुला हवे तेवढे कपडे घे. ठीक आहे, झोप तू. सकाळी जेव्हा सूर्य उगवला तेव्हा तिने निलेशला हात लावून उठवलं आणि म्हणाली, तुम्हाला कामाला जायचं आहे ना? तिच्या त्या स्पर्शाने त्याला खूपच विचित्र वाटलं. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? स्वतःला कोण समजतेस कोण तू? आणि काय विचार करून तू मला हात लावलास? मी तुला सांगितलं ना की मी तुला कधीही बायकोचा दर्जा देऊ शकत नाही. कोणाला विचारून तू मला उठवण्याचा प्रयत्न केलास? जबरदस्तीने माझ्या आयुष्यात घुसण्याचा प्रयत्न करू नकोस, समजलं? मी तुला कधीही स्वीकारू शकत नाही आणि नाही कधीच स्वीकारणार. त्यामुळे हे असं चांगली बायको असण्याचं नाटक करणं बंद कर. तो अगदी ओरडत ओरडत तिच्यासोबत बोलत होता. आतल्या ज्वालामुखीला बाहेर आणण्याचा रस्ता त्याला मिळाला होता. त्याचा पारा एकदमच चढला होता. तो खूप चिडला होता आणि ती मात्र अगदी शांतपणे तिथेच उभी होती. त्याला जाणवलं की तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळत आहेत. Get out!
तो अगदी ओरडतच म्हणाला. मग त्याला आठवलं की ही तर अडाणी गावातली मुलगी, हिला इंग्लिश कुठे समजेल. त्यामुळेच त्याने तिचा हात पकडला आणि जबरदस्तीने खोलीतून बाहेर हकलवून लावलं आणि दाराची कडी लावून बेडवर येऊन बसला. त्याचं रक्त उसळत होतं. खूप वेळानंतर स्वतःला नॉर्मल करण्यामध्ये तो यशस्वी झाला आणि मग त्यानंतर पुन्हा अंथरुणावर पडला. माहीत नाही कधी त्याला झोप लागली. सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे त्याला उठायला थोडा उशीर झाला. पुन्हा पुन्हा अलाराम वाजू लागला. तेव्हा तो उठला आणि वॉशरूममध्ये गेला. तेव्हा डोक्यामध्ये थोडं दुखतंय याची त्याला जाणीव झाली. सकाळी सहा वाजता घडलेला तो प्रसंग अजूनही डोक्यामध्ये ताजा होता, परंतु नेहमीप्रमाणे त्याचा शर्ट बेडवर ठेवलेला नव्हता आणि नाही टेबलवर नाश्ता लावलेला होता. त्याला समजलं की ती त्याच्यावर नाराज आहे. तू तिच्यासोबत हे योग्य केलं नाहीस, तिच्यासोबत किती वाईट वागलास, त्याचं मन त्याला सांगत होतं. तो किचनमध्ये गेला, स्वतःच स्वतःसाठी नाश्ता बनवू लागला. मग त्याला एकदमच जाणवलं की त्याला नाश्ता बनवण्यामध्ये इतका काही रस नाही. मागच्या कित्येक दिवसापासून तो तिच्या हातचा नाश्ता खात होता. स्वतःसाठी नाश्ता बनवण्याची त्याची सवय निघून गेली होती. तो नाश्ता न करताच किचनमधून बाहेर आला आणि सोफ्यावर बसला आणि मग हा विचार करून एकदमच उभा राहिला की ती कुठे गेली. घरातल्या प्रत्येक खोलीमध्ये तो तिला शोधू लागला, परंतु ती त्याला सापडली नाही. टेन्शनने त्याची वाईट अवस्था झाली. तो असा तडफडू लागला जणू काय पाण्याशिवाय मासा. कुठे निघून गेली? जिना उतरताना तो याचा विचार करत होता. निघून गेली असेल तर जाऊ देत, मला काय, जिथे कुठे जाईल चांगलंच आहे, जिथे जायचंय तिथे जाऊ दे, या घरातून तर निघून जाईल हेच चांगलं आहे. त्याची नेहमी हीच तर इच्छा होती की तिने त्याच्या घरातून निघून जावं. परंतु आज जेव्हा खरंच निघून गेली होती तेव्हा तो टेन्शनमध्ये आला होता. तो खुश नव्हता. खरं तर त्याला खुश व्हायला पाहिजे होतं. तो यामुळे टेन्शनमध्ये होता का की जेव्हा त्याची आजी परत येईल तेव्हा तो तिला काय उत्तर देईल? नाही नाही, मनाने लगेचच उत्तर दिलं, आजीमुळे टेन्शन येत नाही तर स्वतःमुळेच टेन्शन येत आहे. पण का? त्याने मनाला विचारलं. कारण की तू तिच्यावर आता प्रेम करू लागलास, मनाने उत्तर दिलं. तेव्हा तो एकदमच शांत झाला. विचार करू लागला, खरंच मी तिच्यावर प्रेम करू लागलो होतो का? परंतु मी तर तिचा तिरस्कार करत होतो. नाही नाही, हे मन खोटं बोलतंय. तो मनाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु तो असं करू शकला नाही, कारण की मन कधीही खोटं बोलत नाही. मन अगदी बरोबर बोलत होतं की तो तिच्यावर प्रेमच करत होता. मला फक्त तिची सवय झाली नाही तर मी तिच्यावर प्रेम देखील करू लागलो. पण ती कुठे आहे? तो अगदी आरडाओरडा करत घराला विचारू लागला, परंतु घर शांत होतं. त्याला आयुष्यात पहिल्यांदाच एकटेपणाची जाणीव होऊ लागली. पहिल्यांदाच घराची ती शांतता त्याला घाबरवत होती.
त्याला आज पहिल्यांदा समजलं होतं की तो तिच्यावर प्रेम करू लागला होता. त्याला जिला त्याच्या आयुष्याची जोडीदार बनवायची होती ती जोडीदार हीच मुलगी होती. तिच्याशिवाय दुसरी कोणीही होऊ शकत नाही. हिच्या इतकं प्रेमळ तर कोणीच असू शकत नाही. इतकी निरागस, इतकी खरी जीवनसाथीच्या रूपामध्ये त्याला फक्त हीच मुलगी पाहिजे होती. तिच्याशिवाय दुसरं कोणीही होऊ शकत नाही. तिच्यासारखी मुलगी या दुनियेमध्ये असूच शकत नाही. जर माझी आजी तिच्यावर विश्वास करत होती तर तिचा तो विश्वास अगदीच योग्य होता. ती नक्कीच स्वतःच्या नातवासाठी एक चांगली बायको शोधून घेऊन आली होती. जर त्याने आजीच्या विरोधात जाऊन एखाद्या मॉडर्न मुलीसोबत लग्न केलं असतं तर काय झालं असतं? त्या मुलीने घरात काम केलं असतं? तिच्यामध्ये इतका संयम असता? तिने माझी प्रत्येक गोष्ट अशा प्रकारे सहन केली असती? मी तिला नेहमीच ओरडत राहिलो, रागावत राहिलो, तिचा अपमान करत राहिलो. तिला कधीच बायको समजलो नाही, परंतु तिने कधीही माझं काम करण्यामध्ये नकार दिला नाही. आज तो पहिल्यांदाच तिने बोललेलं सर्व काही आठवत होता. अहो, ब्युटी पार्लर काय असतं? या टीव्हीला करंट तर येत नाही ना? अहो, आमच्या गावामध्ये पहिले पुरुष जेवतात आणि मग बायका त्यांचं उष्ट जेवण जेवतात. तुम्हाला गाडी चालवता येते? देवा, मला तुझ्या घरून रिकामी पाठवू नकोस. मी तुझ्याकडे जे मागते ते मला दे. अहो, माझ्या हातून तुमचा काळा शर्ट जळाला. मी तुमच्यासोबत तर खोटं बोलू शकते, परंतु देवासोबत नाही. त्याला सर्व काही माहीत आहे. तुमच्यासोबत खोटं बोलून वाचू शकते, परंतु देवासोबत कसं खोटं बोलू? अरे देवा, मी काय केलं? हे मी काय केलं? काय केलं तिच्यासोबत? मी तिच्यासोबत किती उद्धटपणाने बोललो होतो. सकाळी मला इतका राग का आला होता? खरं तर ती असं तसं काहीच बोलली नव्हती. ती फक्त ऑफिससाठी उठवत होती. ती तर इतकी चांगली होती, तिने कधीच तक्रार केली नाही, कधी नाराज झाली नाही. परंतु ती कुठे गेली? प्लीज परत ये. मी तुला परत कधीच बोलणार नाही. आपण दोघं प्रेमाने एकत्र नवरा बायको म्हणून राहू. त्याला त्याच्या गालावर ओलावा जाणवला. धावत धावत गेला आणि गाडीमध्ये बसून रेल्वे स्टेशनकडे जाऊ लागला. तो फुल स्पीडने गाडी चालवत होता. त्याला लवकरात लवकर रेल्वे स्टेशनवर पोहोचायचं होतं. त्याला स्वतःची काहीच काळजी नव्हती. काळजी ही होती की ती निघून जाऊ नये. धावत तो रेल्वे स्टेशनपर्यंत पोहोचला. तेव्हा एका बेंचवर एक माणूस बसलेला होता. त्याला विचारलं, एक्सक्यूज मी, या ट्रेनचं टायमिंग काय आहे? तेव्हा तो माणूस सांगू लागला की ही ट्रेन आताच गेली. तेव्हा त्याचा तर जीवच निघून गेला. थकून तो शेवटी त्या बेंचवर बसला. असं कसं ती मला सोडून जाऊ शकते? इतक्या छोट्याशा चुकीची इतकी मोठी शिक्षा ती मला कसं देऊ शकते? खूप वेळपर्यंत तो तिथे बसून राहिला आणि मग शेवटी घरी आला. घरी येऊन सोफ्यावर बसला. स्वतःच्या डोक्याला हात मारला. आता मी कसा राहणार तिच्याशिवाय? मला तर तिची आता सवय झाली होती. जेव्हा तो स्वतःच्या डोक्याला हात लावून बसलेला होता तेव्हा त्याला कोणाच्या तरी पावलांची चाहूल जाणवली. त्याने मान फिरवून पाहिलं तेव्हा त्याचा वरचा श्वास वरतीच राहिला आणि खालचा श्वास खालीच राहिला. तू तू कुठे गेली होतीस? कुठे गेली होतीस सांग मला. तिला पकडून तो अगदी गदागदा हलवू लागला. अहो, मी तर इथेच होती, मी कुठे जाणार?
तो इतका खुश झाला आणि इतका हैराण होऊन बोलू लागला, यापुढे मला कधीच कुठे सोडून जाऊ नकोस, ओके? जरी मी तुला कितीही ओरडलो, तुझ्यावर कितीही रागवलो तरी देखील मी तुला आता खोलीच्या बाहेर देखील जाऊ देणार नाही. तू माझी नवरी होशील. मी तुला आता मनापासून बायकोच्या रूपात स्वीकारतोय. तू आता फक्त एक मुलगी राहणार नाहीस, तर माझी लाडाची बायको राहशील. आनंदाने तिच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले. जी सकाळी त्याच्या तोंडून ते शब्द ऐकून अक्षरशः तुटून गेली होती, ती आता खूप खुश झाली होती. तिला वाटलं होतं की आता तिच्या आयुष्यामध्ये काहीच हेतू बाकी नाही, तिला सगळं भेटलं आहे. सकाळी तिला वाटलं होतं की तिच्या आयुष्यामध्ये आता काहीच शिल्लक राहिलं नाही. ती त्या खोलीतून निघून त्या खोलीच्या बाजूच्या खोलीत जाऊन रडत राहिली आणि रडता रडता कधी झोपली तिला समजलंच नाही. त्यामुळेच जेव्हा तो तिला आवाज देत होता, हाक मारत होता, इकडे तिकडे धावत होता, तेव्हा तिला त्याचा आवाज ऐकू आला नाही. तिचा नवरा जो सकाळी तिच्यावर ओरडत होता, आता तो अगदी बेताबीने स्वतःच्या बायकोला शोधत होता हे तिला समजलं नाही. ती हैराण देखील झाली. खूप वेळपर्यंत ती त्याला पाहत राहिली आणि मग बोलू लागली, मला माहीत आहे की तुम्ही माझ्यावर प्रेम करू लागला आहात, फक्त तुम्ही ते माझ्यासमोर व्यक्त करत नव्हतात. त्यामुळेच मी तुम्हाला सोडून कसं जाऊ शकते? तुमचा राग मी सहन करू शकते, परंतु तुम्हाला माहीत आहे माझं मन तुटलं होतं तुमच्या रागाने. तुम्ही रागवा, परंतु रागामध्ये मला स्वतःच्या नजरेमध्ये इतकं खाली पाडू नका. आणि मग हसत मस्तीने बोलू लागली, तुम्हाला एक खरं सांगू, मी तुम्हाला पाहिलं होतं. तुम्ही मला शोधत होतात, आवाज देत होतात, तेव्हा मी खिडकीतून तुमचं ते तोंड पाहत होती. परंतु मला त्यावेळेला तुमच्याजवळ यायचं नव्हतं, कारण की तुम्ही इतके दिवस मला जो त्रास दिला होता त्यामुळे मला देखील तुम्हाला त्रास द्यायचा होता. पाहत होते तुमचं ते तडफडणं आणि मग माझा बदला वसूल करत होते. सकाळी ती नाराज होती, रडली होती, परंतु आज सकाळी ते सगळं अजिबातच नव्हतं. त्याने तर कधीही स्वतःच्या प्रेमाची कबुली दिली नव्हती. हा तर नशिबाचा निर्णय होता. जे होतं ते नेहमी चांगल्यासाठीच होतं. नक्कीच जो आपल्या विचारांवर लक्ष ठेवतो, नियंत्रण ठेवतो, आपल्यासाठी चांगला निर्णय घेतो, तो तोच आहे जो पूर्ण जग चालवतो. तिने नजर वर करून आभाळाकडे पाहिलं. नक्कीच जोड्या तोच बनवतो. तो कधीही माणसांमध्ये फरक करत नाही, ना अडाणी ना सुशिक्षित, ना शहरी ना खेडेगावात, ना गरिबांमध्ये आणि नाही श्रीमंतांमध्ये. तो सर्वांनाच दोन डोळे, दोन कान, दोन पाय, दोन हात देऊन पाठवतो. भेदभाव तर माणसं करतात आणि तो कधी मनातून तिरस्कार काढून त्यामध्ये प्रेम भरेल हे सांगता येत नाही. त्याच्याशिवाय हे कोणीही करू शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.